शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने बाबासाहेबांना सर्वत्र आदरांजली वाहण्यात आली. राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्र शरद पवार पक्षाच्या वतीने प्रथमतः डॉ.बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेसमोर बुद्धवंदना व त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. त्यानंतर डॉ.बाबासाहेब आंबेडकर उद्यानासमोरील भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी आयुष्मान महेंद्र गाडे, आयुष्मान प्रवीण ढाले, आयुष्मान मिलिंद मेटकरी, आयुष्मान नितीन कांबळे, मेजर कुमार कांबळे यांच्यासह अनेक भीमसैनिक उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक प्रमोद इनामदार सर म्हणाले की आता भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची या देशाला नितांत गरज आहे. सद्यस्थितीमध्ये जात्यांध, धर्मांध, ब्राह्मणवादी विचारांचे पेशवाई सरकार या महाराष्ट्रावर राज्य करीत आहे. यांना छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉ.बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराने आपण प्रतिकार करू शकतो. उपस्थितांचे आभार आयुष्मान मिलिंद मेटकरी सरांनी मानले. सायंकाळी भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या व्यक्ती आणि कार्य या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते.
भारतरत्न विश्वभूषण डॉ.बाबासाहेब आंबेडकरांची 68व्या महापरिनिर्वाण दिन आम्ही अतिशय दुःखात आणि अतिशय भावनात्मक वातावरणात आम्ही या ठिकाणी साजरी करत आहोत. आज सकाळपासून त्या ठिकाणी बौद्ध वंदना, गरीब मुलांना खाऊ वाटप, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना बाबासाहेबांची पुस्तिका आणि संध्याकाळी एक व्याख्यान अशा पद्धतीचा भरगच्च नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा आज 68वा महापरिनिर्वाण दिन आपण वेगवेगळ्या माध्यमातून आणि साजरा करीत आहोत. या ठिकाणी आता सर्व बहुजन समाजाने आपण एकत्र येण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. आताची जी सत्ता आहे, सत्ता परिवर्तन झालेलं आहे आणि या सत्ता परिवर्तनामध्ये काही जातीवादी, धर्मांध आणि RSSवादी या ठिकाणी सत्तेवर बसलेले आहेत. हे ब्राह्मणवादी विचारांना जर आपल्याला चांगल्या पद्धतीनं जर लढाई करायची असेल किंवा त्यांना जर संघर्ष करायचा असेल तर शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे कार्यकर्ते आपण इथे एकत्र येणं गरजेचं आहे आणि ह्या सत्तेच्या विरुद्ध आपण निश्चितच या ठिकाणी टक्कर देणार आहोत. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की 3.5% समाज हा कुठल्याही परिस्थितीमध्ये रस्त्यावर न उतरता सत्तेवर बसतो आणि तीच परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. सतत आंबेडकरी समाज हा रस्त्यावर असतो, पण सत्तेपासून बाजू सुधारायची आहे आणि त्यांच्या विचारांना आपल्याला चालायचं आहे. जय भीम, जय भारत.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.